नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. आकाशी चंद्रमा चांदण्यात, आकाशी चंद्रमा चांदण्यात, तसा शोभशी देवा भोलेनाथ, देवा भोलेनाथ. तसा शोभशी देवा भोलेनाथ, देवा भोलेनाथ. आकाशी चंद्रमा चांदण्यात, आकाशी चंद्रमा चांदण्यात, तसा शोभशी देवा भोलेनाथ, भुवरी भोलेनाथ. तसा शोभशी देवा भोलेनाथ, भुवरी भोलेनाथ. डोंगर माथ्यावर तुझे रे ठाण, साऱ्या जगी होई सन्मान. डोंगर माथ्यावर तुझे रे ठाण, साऱ्या जगी होई सन्मान. आलो तुला शरण, धरले तुझे चरण, आलो तुला शरण, धरले तुझे चरण. गिरे देवा मला तू पदरात, गिरे देवा मला तू पदरात. आकाशी चंद्रमा चांदण्यात, आकाशी चंद्रमा चांदण्यात, तसा शोभशी देवा भोलेनाथ, भुवरी भोलेनाथ. तसा शोभशी देवा भोलेनाथ, देवा भोलेनाथ. भोलेनाथा तू रे पावन मूर्ती, दाही दिशांनी देवा तुझी कीर्ती. भोलेनाथा तू रे पावन मूर्ती, साऱ्या दिशांनी देवा तुझी कीर्ती. भोलेनाथा तुझी पावन मूर्ती, दाही दिशांनी देवा तुझी कीर्ती. तू रे देवांचा देव, सारे म्हणती महादेव. तू रे देवांचा देव, सारे म्हणती महादेव. दे रे देवा मला जीवन भर साथ. आकाशी चंद्रमा चांदण्यात, आकाशी चंद्रमा चांदण्यात, तसा शोभशी देवा भोलेनाथ, भुवरी भोलेनाथ. तसा शोभशी देवा भोलेनाथ, भुवरी भोलेनाथ.
तुझा साधा भोळा रे स्वभाव, देशी भक्तांना जवळी तू ठाव. तुझा साधा भोळा रे स्वभाव, देशी भक्तांना जवळी तू ठाव. तू रे दयाळू फार करी माझा उद्धार, तू रे दयाळू फार करी माझा उद्धार. ठेव माझ्या शिरी तू दोन्ही हात, आकाशी चंद्रमा चांदण्यात, आकाशी चंद्रमा चांदण्यात. तसा शोभशी देवा भोलेनाथ भुवरी भोलेनाथ. तसा शोभशी देवा भोलेनाथ भुवरी भोलेनाथ. धन्यवाद.